Natthi me saranam ayam, saṅgho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena.
पर्यंत जे घडलं होतं, ते आता सातत्यात येत आहे, त्यामुळे आम्हाला त्याचा खूप आनंद झालेला आहे. आणि हा पुतळा नसून बाबासाहेबांचे विचार आहे, प्रेरणा आहे आणि तरुण पिढीसाठी एक महत्त्वाची वाटचाल आहे. आणि आपण सर्वांनी बाबासाहेबांनी दिलेल्या मार्गावर चालून आपण हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीनं साजरा करूया. आणि या यड्रावकरांनी पुतळ्याचं, म्हणजे पुतळ्याचं उद्घाटन किंवा ते बांधणीसाठी जे त्यांचे प्रयत्न आहेत, त्यांच्यासाठी मी आभारी आहे.
50 वर्षात जे काम झालं नाही ते ह्या वर्षी होत आहे आणि ते पण यड्रावकर साहेबांच्यामुळे. आणि आम्ही खूप नशिबवानच आहोत, कारण की आमच्या आमासनी यड्रावकरांसारखे नेते घावलेले आहेत आणि त्यांचे खूप खूप आभार आहे आणि आमच्या कोंडिग्रेतर्फे त्यांचे मनापासून स्वागत, आभार.
धन्यवाद सगळ्यांना.
मूर्ती निर्माण करण्यात येत असून
इथं आमच्या कोंडिग्रेमध्ये आगमन झाले आहे. तसेच 50 वर्षांचे स्वप्न आज यड्रावकरांच्या मार्फत आज पूर्ण होत आहे. तरी आमच्या कोंडिग्रे येथील बौद्ध समाज व आमचं भीमरत्न फाउंडेशन या पुतळ्यासाठी आम्ही 28 तारखेला सगळ्या लाखोच्या, हजारोंच्या संख्येने उपस्थित राहणार आहोत.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्ण.